पंचायत समितीमधील महिला शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला 10 हजारांची लाच स्वीकारताना अटक. देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुलांच्या संख्या उपस्थितीचा अहवाल अपेक्षेप्रमाणे पाठवण्यासाठी 10 हजारांची लाच स्वीकारणाऱ्या धुळे येथील पंचायत समितीमधील शिक्षण विस्तार अधिकारी रोहिणी दत्तात्रय नांद्रे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. त्यांच्या विरोधात देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार हे धुळे तालुक्यातील चांदे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे पदवीधर शिक्षक या पदावर कार्यरत असून त्यांच्याकडे शाळेच्या मुख्याध्यापक पदाचा तात्पुरता कार्यभार देण्यात आलेला आहे. दिनांक 7 ऑगस्ट रोजी शिक्षण विस्तार अधिकारी रोहिणी नांद्रे यांनी तक्रारदार यांच्या शाळेस भेट दिली होती. या दिवशी विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्याचे निदर्शनास आले. या संदर्भातील तक्रारदार यांचा वरिष्ठांना प्रतिकूल अहवाल सादर न करण्याच्या मोबदल्यात व शाळेस समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मिळाले अनुदानाच्या मोबदल्यात स्वतःकरिता व शिक्षण अधिकारी कुंवर यांच्याकरिता 10,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यानुसार धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल झाली. या तक्रारीची उपअधीक्षक सचिन साळुंके यांनी पंचांच्या मदतीने पडताळणी केली असता रोहिणी नांद्रे यांनी स्वतःकरिता व शिक्षण अधिकारी कुंवर यांच्याकरिता 10,000 रुपये लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानंतर आज पंचायत समितीमधील शिक्षण विस्तार अधिकारी रोहिणी दत्तात्रय नांद्रे यांच्या दालनाजवळ सापळा लावण्यात आला. यावेळी नांद्रे यांनी कार्यालयातील त्यांचे कक्षात सदर लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वतः स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात येऊन त्यांचे विरुद्ध देवपूर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, धुळे.